मागील वर्षी महाराष्ट्रभर हुमणी अळीचा प्रादुर्भाव आपल्याला बहुतांश पिकांमध्ये दिसून आला. हुमणी अळी तशी तर भुईमुग आणि ऊस या पिकामध्ये नियमित येणारी कीड आहे, परंतु मागील 5-10 वर्षाचा पॅटर्न जर आपण बघितला तर सोयाबीन असेल, कपाशी असेल, मक्का असेल, हळद, अद्रक, भाजीपाला पिके असेल, उडीद मूग असेल, फळपिके असेल, या पिकांच्या मुळांवर सुद्धा ही अळी मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव करत आहे. साधारण जी जमीन हलकी आहे, ज्या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडलेला आहे आणि अशा ठिकाणी वातावरण अनुकूल झालं तर ह्या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. या किडीच्या प्रादुर्भावामुळे साधारण 30 ते 85% आपल्याला नुकसान पिकाचे झालेले दिसून येत आहे. जुलै ऑगस्ट पासून ते नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत ही अळी जमिनीत असलेल्या पिकांच्या मुळांवरती जगते, त्या मुळांना कुरतडून खाते आणि त्यामुळं खरीप असू द्या किंवा रब्बी असू द्या, या दोन्ही हंगामातील पिकांना आपल्याला नुकसानीला सामोरे जावं लागते. असे घडल्यास शेतकरी बंधूंना अळी आल्यानंतर आपण काहीतरी उपाययोजना करायला लागतो, काही औषधं या अळीला मारण्यासाठी जमिनीवर सोडायला लागतो, परंतु त्यामुळे आपल्याला संपूर्ण परिणाम या अळीवर दिसून येत नाही. त्याचकरिता आपल्याला या अळीचा नायनाट जर आपल्याला करायचा असेल शेतकरी बंधूंनो, तर साधारण नांगरणीपासूनच आपल्याला प्रतिबंधात्मक उपाय या अळीच्या नियंत्रणासाठी करणे आहे. चला तर मग आज जाणून घेऊया की हुमणी अळीच्या नियंत्रणासाठी नांगरणीपासूनच कोणत्या उपाययोजना आपल्याला करण्याची गरज आहे, जेणेकरून या अळीला आपण संपूर्णपणे हरवू शकू. नमस्कार, माझं नाव डॉक्टर अनिल आणि आपण बघत आहात शेतीचा न्यूटन, तंत्रज्ञान आपल्या हातात. हुमणी अळीच्या नियंत्रणाबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, चॅनलचं बेल आयकॉन दाबा आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ नियमित मिळण्यासाठी. तसेच या व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. हुमणी ही कीड प्रौढ, अंडी, अळी व कोश या 4 अवस्थांमध्ये आपला जीवनक्रम पूर्ण करते. त्यापैकी अंडी, अळी आणि कोश या अवस्था जमिनीतच पूर्ण होतात. फक्त प्रौढ म्हणजे भुंगेरे एप्रिल ते जुलै दरम्यान पहिल्या चांगल्या पावसानंतर जमिनीतून बाहेर निघतात. हे भुंगेरे कडुनिंब, बोर आणि बाबळीच्या झाडांवर बसून रात्रभर त्यांचा पाला खातात. या काळात नर व मादी यांचे मिलन होत असते. या मिलनानंतर मादी सकाळी ओलसर मातीमध्ये तसेच शेणखताच्या गंजामध्ये एका वेळेला 50 ते 70 अंडे घालत असते. साधारण 10 ते 25 दिवसामध्ये या अंड्यांमधून अळ्या बाहेर पडतात. हे बाहेर पडलेल्या ज्या अळ्या आहेत, ह्या अळ्या एकूण 3 अवस्थांमध्ये त्यांचं जीवनक्रम पूर्ण करत असते. साधारण सुरुवातीला जी बारीक अळी आहे, छोटी अळी आहे, ती छोटी अळी जमिनीमध्ये जो कुजलेला सेंद्रिय पदार्थ आहे त्या पदार्थ खाऊन जगते. आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या अवस्थेतली जी अळी आहे ती आपले जे पिकं जमिनीत घेतलेले आपण त्या पिकांच्या मुळांना कुरतडून खात असते. ऑगस्ट ते नोव्हेंबर या महिन्यादरम्यान पिकांची मुळे कुरतडून खाताना ही अळी आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसते, कारण या दरम्यान पावसाचा जर खंड पडत असेल तर या अळीला एक अनुकूल वातावरण तयार होते. त्यानंतर 6 ते 9 महिने ही अळी स्वतःची वाढ या कालावधी दरम्यान पूर्ण करते.
नोव्हेंबर महिन्यापर्यंत जर ही अळी जमिनीत राहत असेल तर त्यानंतर साधारण 40 सेंटीमीटरपर्यंत खोल जाऊन स्वतःभोवती ही अळी मातीचं एक आवरण तयार करते आणि त्यानंतर कोशावस्थेत जाते. तिथून पुढे कोशावस्था साधारण 2 ते 3 आठवड्याची असते. 2 ते 3 आठवड्यानंतर या कोशावस्थेतून भुंगेरे बाहेर पडतात आणि नोव्हेंबर डिसेंबर पासूनच हे भुंगेरे सुप्तावस्थेत जमिनीत उपलब्ध असतात. त्यानंतर समोर अवकाळी पाऊस ज्यावेळेस पडेल त्यावेळेस हे भुंगेरे जमिनीच्या बाहेर निघतात आणि अशा प्रकारे यांचा जीवनक्रम परत एकदा सुरू होतो. या अळीचा आपल्याला संपूर्ण नायनाट जर आपल्या जमिनीतून करायचा असेल तर आपल्याला प्रतिबंधात्मक उपाययोजनांवर जास्त भर देणे गरजेचे आहे. त्याकरिता साधारण मार्च महिन्यापासून सुरू होणारी नांगरणी, आपल्याला ह्या नांगरणीकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. ही नांगरणी करताना साधारण 40 सेंटीमीटरपर्यंत आपला नांगराचा फाळ जमिनीत लागणं आवश्यक आहे, कारण 40 सेंटीमीटरपर्यंत या जमिनीमध्ये ही हुमणी अळी जी आहे ती कोशावस्थेत किंवा छोट्या छोट्या भुंगेऱ्यांच्या सुप्तावस्थेत जमिनीमध्ये त्याच स्वरूपात असते. आणि जर आपण खोल उभी आणि आडवी नांगरणी केली, साधारण 40 सेंटीमीटरपर्यंत ही नांगरणी जर आपण केली तर हे भुंगेरे आणि ही कोशावस्था जमिनीत सूर्यप्रकाशाच्या संपर्कात येते आणि त्याचा खूप मोठ्या प्रमाणात नायनाट होऊ शकतो. फक्त नांगरणीमधूनच आपण साधारण 30% या अळीचा या ठिकाणी व्यवस्थापन त्याचं करू शकतो. शेतकरी बंधूंनो, आपल्याला माहित आहे की हे जे भुंगेरे आहेत, हे भुंगेरे कडुनिंब असेल, बोर असेल, शिवबाबूळ असेल, चिंच असेल, या झाडांच्या पाला खाऊन रात्रभर जगते आणि दिवसा ते आपल्या जमिनीमध्ये अंडे घालतात. तर प्रतिबंधात्मक उपाययोजनांमध्ये आपल्या शेताच्या बांधावर असलेले कडुनिंबाची झाडं असतील, बोरीचे झाडं असतील, शिवबाबुळीची झाडं असतील, हे झाडं आपल्याला साधारण एप्रिल महिन्यामध्ये छाटून घ्यायचे आहे. जर एप्रिल महिन्यामध्ये आपण हे झाडं जर छाटले तर या प्रौढ म्हणजे भुंगेऱ्यांना खाण्यासाठी पाला मिळणार नाही आणि या एका प्रतिबंधात्मक उपाययोजनानुसारच आपण साधारण 30-35% सुद्धा या भुंगेऱ्यांचा आपण व्यवस्थापन करू शकतो. याच्या व्यतिरिक्त प्रतिबंधात्मक उपाययोजनामध्ये पिवळे प्रकाश सापळे आपल्याला लावण्याची गरज आहे. आपलं शेत ज्या ठिकाणी आहे, जिथे आपण कोठा केलेला आहे, ज्या ठिकाणी आपण जनावरं गुरे बांधतो, अशा ठिकाणी जर आपण पिवळे प्रकाश सापळे जर रात्रीच्या वेळेला लावून ठेवले आणि त्याच्या खाली साधारण एक टब जर टब पाण्यानं भरून ठेवला तर त्या पिवळ्या प्रकाशाकडे सुद्धा हे भुंगेरे आकर्षित होतात आणि ते त्या लाईटकडे आले तर त्या दरम्यान ते आपण खाली ठेवलेल्या टबमध्ये पडू शकतात. आणि टबमध्ये जर आपण कोणतंही रासायनिक कीटकनाशक टाकून ठेवलं तर त्या भुंगेऱ्यांचा नायनाट या ठिकाणी होऊ शकतो. शेतकरी बंधूंनो, याच्या व्यतिरिक्त आपण नांगरणी केल्यानंतर आपल्या शेतामध्ये शेणखत टाकण्याची लगबग आपल्या सगळ्यांसमोर असते. परंतु या शेणखतामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात या हुमणी अळीचे अंडे उपलब्ध असतात आणि या अंड्यामुळे या अळीचा प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये पसरू शकतो. तर अशा वेळेला हे शेणखत वापरण्यापूर्वी या शेणखतामध्ये मेटारायझिम आणि सोपली ही बुरशी जैविक बुरशी आहे, ही बुरशीचा आपल्याला 1 किलो प्रति टन शेणखताच्या दरम्यान वापर करायचा आहे आणि ही बुरशी जी आहे ही शेणखतामध्ये मिक्स करूनच आपल्याला हे शेणखत शेतात वापरायचं आहे. याच्या व्यतिरिक्त प्रतिबंधात्मक उपाययोजनांमध्ये आपण जेव्हा शेणखत जर मोठ्या क्वांटिटीत आपल्याकडे उपलब्ध नसेल तर ही जी मेटारायझियम ॲनिसोप्ली बुरशी आहे ही आपल्याला 10 किलो प्रति हेक्टरसाठी वापरायची आहे. तर ही वापरताना ही आपण चांगल्या कुजलेल्या शेणखतामध्ये त्याचा भुसा करून, त्या शेणाचा भुसा करून सुद्धा आपण त्यात वापरून उभ्या शेतामध्ये फेकू शकतो. परंतु ही फेकताना आपल्याला पेरणी करणं आवश्यक आहे, म्हणजे जमिनीत जेणेकरून ओलावा तयार राहील आणि ओलाव्यानुसारच या मेटारायझियम ॲनिसोप्ली या बुरशीचा प्रसार आपल्या शेतामध्ये होईल आणि हुमणीचं नियंत्रण मिळवण्यामध्ये आपल्याला थोडेसे फायदा चांगला होईल. मेटारायझियम ॲनिसोप्ली ही जैविक बुरशी आहे. ही बुरशी हुमणी अळींना रोगग्रस्त करते आणि रोगग्रस्त झाल्यानंतर ही हुमणी अळी सडून आपल्या जमिनीमध्ये मरण पावते. शेतकरी बंधूंनो, या प्रतिबंधात्मक उपाययोजनेनंतर जेव्हा आपल्याला जमिनीत या हुमणी अळीचा प्रादुर्भाव दिसायला लागेल तर अशा वेळेला आपल्याला काही रासायनिक उपाययोजना सुद्धा करण्याची गरज आहे. आपण कोणतेही पीक घेणार असणार त्या पिकासोबत जेव्हा आपण रासायनिक खताचा वापर करणार आहोत तर त्या रासायनिक खतासोबत आपल्याला काही दाणेदार कीटकनाशकांचा सुद्धा वापर करणे सोयीस्कर होते आणि त्यामुळे ही अळी जेव्हा पहिल्या अवस्थेत राहील तेव्हा आपल्याला हिचा नायनाट करण्यामध्ये चांगले यश मिळू शकते. त्याकरिता जे दाणेदार कीटकनाशक आहे त्याच्यामध्ये क्लोरोपायरिफॉस 10G म्हणजे 10% ग्रॅन्युअल जे क्लोरोपायरिफॉसचे आहेत ते आपल्याला एका हेक्टरला 8 किलो खतामध्ये मिक्स करून हे खत आपल्याला पिकादरम्यान वापरायचे आहे. हे खत दिल्यानंतर सुद्धा आपल्याला बऱ्याच वेळेला शेतामध्ये छोटे छोटे खळे पडलेले दिसतात की त्या खळ्यांमध्ये या हुमणी अळीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. तर अशा वेळेला क्लोरोपायरिफॉस 20% EC हे रासायनिक औषध आपल्याला साधारण 3 ते 4 मिली एका लिटर पाण्याला घेऊन या पाण्याची, या मिश्रणाची आपल्याला हे जे खळे पडलेले या खळ्यांना आपल्याला आळवणी करायची. साधारण एक रिंगण मारून घ्यायचं की त्या खळ्याच्या बाहेर हे आळ्या जाणार नाहीत आणि त्या खळ्यामध्ये सुद्धा या द्रावणाची आपल्याला आळवणी करायची आहे. त्याचा फायदा आपल्याला या हुमणी अळीचा प्रादुर्भाव कमी करण्यामध्ये दिसून येतो. ऊस पिकामध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव जास्त असल्यास फिप्रोनिल 40% अधिक इमिडाक्लोप्रिड 40% हे संयुक्त कीटकनाशक साधारण 0.4 ग्राम प्रति लिटर पाण्यात मिसळून याची आळवणी आपल्याला ऊस पिकामध्ये करायची आहे. तसेच भुईमुंगामध्ये जर या अळीचा आपल्याला प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे तर अशा वेळेला कार्बोफ्युरान 3% CG 33.3 kilo प्रति हेक्टर याचा वापर आपल्याला खतात मिक्स करून जमिनीमध्ये फेकायचा आहे. तसेच आपण जे संयुक्त कीटकनाशक फिप्रोनिल प्लस इमिडाक्लोप्रिड वापरलेलं आहे ऊसामध्ये ते आपण सारख्याच प्रमाणात म्हणजे 0.4 ग्राम प्रति लिटर पाण्यात मिसळून याची आळवणी आपण भुईमुंग या पिकात सुद्धा करू शकतो. पिकाच्या हंगामामध्ये मोठा पावसामध्ये खंड पडल्यास ही हुमणी अळी जमिनीच्या खोलगट भागातून वरती येऊन मुख्य पिकांच्या मुळांना कुरतडायला लागते आणि त्याचं नुकसान व्हायला लागतं.
आपल्याकडे जर संरक्षित पाण्याची उपलब्धता असेल तर अशा वेळेला आपण जर एक किंवा दोन मोकळं पाणी जमिनीला दिलं तर या हुमणी अळीचा दम त्या ठिकाणी गुदमरतो आणि त्याचं नियंत्रण होण्यासाठी नक्कीच आपल्याला मदत मिळते. शेतकरी बंधूंनो, ह्या हुमणी अळीचा जर आपल्याला संपूर्ण नायनाट करायचा आहे तर एक वर्ष ह्या उपाययोजना करून आपलं भागणार नाही, तर साधारण लगातार 3 वर्षापर्यंत आपल्याला ह्या उपाययोजना करायच्या आहे आणि आपल्याला नांगरणीपासूनच प्रतिबंधात्मक उपाययोजना आणि ही हुमणी अळीनंतर अळी आल्यानंतर रासायनिक उपाययोजना हा याचा क्रम आपल्याला जो सांगितला आहे त्या क्रमानुसारच करायचा आहे. त्यामुळे आपण हुमणी अळीचा नायनाट 100% करू शकू असा माझा विश्वास आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आम्हाला नक्की कमेंट्समध्ये सुचवा. आपले काही प्रश्न असतील तर ते कमेंट्समध्ये टाका, जेणेकरून आम्ही त्याचे उत्तर आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचू शकू. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवापर्यंत पोहोचण्यासाठी शेअर करा. धन्यवाद.